पुढच्या बातमीकडे. पारधी समाजाकडे आजही गुन्हेगार किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा समाज म्हणूनच पाहिलं जातं. या समाजावरील गुन्हेगारीचा हा शिक्का पुसण्यासाठी शासकीय आणि सामाजिक स्तरावर अनेक प्रयत्नही केले जातात. यातच पुणे जिल्ह्यातील उरळी कांचन येथील नामदेव भोसले या सामाजिक कार्यकर्त्यानं स्वतःला वाहून घेतलेलं आहे. एका घटस्फोटित महिलेच्या मुलीसकट तिचा स्वीकार करून नामदेवनं समाजात एक नवा पायंडा पाडलाय.
हे आहेत नामदेव भोसले. पारधी समाजातल्या महिलांना, विशेषतः विधवा आणि घटस्फोटित महिलांना समाजात परत एकदा मानाचं स्थान मिळावं या उद्देशानं ते गेली कित्येक वर्ष झटतायत. यंदाही त्यांनी असं काही केलंय की त्यासाठी त्यांचं सर्व स्तरातनं कौतुक होत आहे. त्यांनी केलेला विवाह सध्या कौतुकाचा विषय ठरलाय. मुलगी झाली म्हणून नवऱ्यानं टाकलेल्या महिलेशी विवाह करून त्यांनी तिच्या मुलीचाही स्वीकार केलाय.
समाजातील अनिष्ट रूढी परंपरा बंद करण्याकरता घेतलेला हा नवीन नवीन हा उपक्रम होता. समाजामध्ये महिलांना टाकाऊ पद्धतीने बघितलं जातं. मुली बचवाव असा जो उपक्रम बजावला जातो त्याच्यातून आपण ज्या ह्याच्यातून आहे की एक कुठतरी वडील नसला ना, जन्मताच वडिलाचा आधार नाही किंवा जन्मताच तिला वडील ह्या गोष्टीचं नाव माहीत नव्हतं, तर त्या गोष्टीतून आपण त्या मुलीला आपण दत्तक घेऊन तिला वडिलांचं नाव दिलं तर काय विषय.
पारधी समाजात आजही जुन्या अनिष्ट रूढी परंपरा सुरू आहेत. त्यातून अनेक ठिकाणी वाद झाल्याचं बघायला मिळतं. वंशाला दिवा हवा या अट्टहासापायी या समाजात मुलींचं प्रमाण कमी आहे. महिलांना दिली जाणारी वागणूक देखील सन्मानाची नसते. इंदापूर तालुक्यातल्या म्हसोबावाडीच्या गौरी पवार या महिलेला मुलगी झाली म्हणून नवऱ्यानं टाकलं, पण नामदेव भोसले यांनी प्रवाहाच्या विरुद्ध जात ते सत्कृत्य केलेलं आहे. इंदापूर तालुक्यातल्या म्हसोबावाडीच्या गौरी पवार या महिलेला मुलगी झाली म्हणून नवऱ्यानं टाकून दिलं, मात्र नामदेव भोसलेंनी या महिलेशी विवाह केला. गौरी पवार यांना मुलगी झाली म्हणून पहिल्या पतीनं टाकून दिलंय, पण नामदेव भोसले यांनी पुन्हा त्यांचा हात हातात घेतल्यानं त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय.
हा अभिमान वाटतो मला की असं त्यांनी स्वीकार केले आणि मुलगी पण दत्तक घेतली, त्यासाठी मला त्यांचा अभिमान वाटतो आणि त्यांच्या घरच्यांचा पण अभिमान वाटतो जास्त की त्यांनी मला असं समाजातून हे झालेल्या महिलेला, एका दुःखी महिलेला त्यांनी साथ दिली.
या लग्नाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पोलीस आणि प्रशासनातल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी या लग्नाला लावलेली उपस्थिती.
नामदेव भोसले यांना पारधी समाजाच्या प्रश्नासाठी आवाज उठवत असताना प्रशासनाचीही चांगली मदत मिळते. त्यातच भोसले यांनी टाकलेल्या आगळ्या वेगळ्या पावलांना पाठिंबा देण्यासाठी या विवाह सोहळ्याला अधिकाऱ्यांनी हजेरी लावत भोसले यांचं कौतुक केलं.
नामदेवचं लग्न म्हणजे देवाचं लग्न अशा पद्धतीनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. एखाद्या अशिक्षित समाजात असताना देखील संपूर्ण राज्यभर नव्हे, काही देशांमधल्या, मी म्हणेन काही राज्यामध्ये देखील त्यांची ओळख सगळ्यांना माहिती आहे. एखादी Daina कादंबरी असेल किंवा मराठीसारखी कादंबरी असेल, याची वाचल्यानंतर जी प्रचिती येते त्याची प्रत्यक्ष जडणघडण एखाद्या कुटुंबामध्ये होत असताना आपण किती उंचीच्या पातळीपर्यंत विचार करू शकतो याचं उत्तम उदाहरण आज अजून एक घडेल की त्यांनी एक मुलगी देखील दत्तक घेतली.
पारधी समाज हा मुख्य प्रवाहापासून दूर असला तरी नामदेव भोसले यांच्यासारखे लोक समाजाला वेगळ्या वाटेवरती नेण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या या प्रयत्नांना प्रशासनाची भक्कम साथ लाभल्यास पारधी समाज एका वेगळ्या उंचीवरती गेलेला बघायला मिळेल.
पारधी समाज हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला समाज म्हणून बघितलं जातं. मात्र इंदापूर तालुक्यातल्या म्हसोबावाडीत नामदेव भोसले यांनी एका घटस्फोटितीशी विवाह करताना तिच्या एक वर्षाच्या मुलीला दत्तक घेऊन एक आगळा वेगळा पायंडा पडलाय. हा जो उपक्रम आहे तो इतर समाजांनाही आदर्शवत ठरणाराच असून त्याचं अनुकरण जर झालं तर समाजातल्या अनिष्ट रूढी आणि परंपरा संपण्यास मदत होणार आहे. Naveed Pathan, T V nine Marathi, Indapur.